श्री स्वामी समर्थ. कुलदेवीचा नवस फेडायचा राहिला आणि नवस काय होता हे लक्षात राहिले नाही तर तो नवस कसा फेडायचा? घरातील काही स्त्रियांना काही कारणाने अडचणी, समस्या उद्भवल्यास देवीला नवस बोलण्याची सवय असते. नंतर मात्र त्यांनी केलेल्या नवसाचा विसर पडतो. काय नवस केला हे लक्षात राहत नाही. कालांतराने विविध समस्या उद्भवतात. म्हणून 11 अलंकार कुलदेवतेस व्हावे, त्यात न फेडलेल्या नवसाची पूर्तता होते. घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेच्या अधिकारातील आहे. त्यामुळे विवाहासाठी 11 अलंकार वाहून कुलदेवतेचा मानसन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. देवी आईचे 11 अलंकार कोणते पाहूयात. 1. साडी चोळी, बांगड्या. 2. मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे. 3. हळदी कुंकू 125 ग्रॅम. 4. गुलाल शेंदूर 125 ग्रॅम. 5. हार वेणी. 6. पंचखाद्य खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरे, खवा. 7. खेळणा पाळणा. 8. पुरणाचा नैवेद्य. 9. ओटीचे सामान खण, गहू, सुपारी, पैसा. 10. 5 प्रकारची फळे, नारळ, विडा, दक्षिणा. 11. होमपुडा, हळदीकुंकू, अष्टीगंध, अक्षता, फुले, धूपदीप, कलश, पळी, भांडे, तामण व पुरणाचे दिवे. 21. हे 11 अलंकार वाहून कुलदेवतेचा मानसन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.